पुन्हा राम सातपुतेचा मुख्यमंत्र्यांना फोन खरा की खोटा? माळशिरस तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते हे सातत्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करत असतात. आता हा फोन खरा असतो की खोटा असतो या बाबतीत भाजपाचे ज्येष्ठ नेते के के पाटील आणि आमदार उत्तमराव जानकर यांनी सांशकता उपस्थित केली होती. नुकताच राम सातपुते यांनी स्पीकर ओपन करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला. यामध्ये अगदी ठरल्याप्रमाणे इकडून राम सातपुते हे मुख्यमंत्र्यांना भाऊ म्हणत हतबल, निराश आणि निश्चल अवस्थेत मदतीसाठी याचना करताना दिसत आहेत आणि तिकडूनही सकारात्मक प्रतिसाद मिळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि लोकातून शंका कुशंका उपस्थित होऊ लागल्या.
कारण
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाही भाऊ, तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली, सगळे शेतकरी आहेत समोर, तर अं, सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे सगळ्यांना नुकसान भरपाई, सगळ्यांना मदत व्हावी.
नाही नाही, करू करू आपण मदत करणार आहोत. सगळ्यांचे पंचनामे झाले की मदत करू.
जी भाऊ जी, धन्यवाद भाऊ.
ओके.
भाजपाचे ज्येष्ठ नेते के के पाटील यांनी नुकताच माजी आमदार राम सातपुते यांच्यावर आरोप केला होता की
तुम्ही लय भाजपचे प्रेमी आहे म्हणून सांगता, तुम्ही स्टेटस टाकता, फोटो टाकता, देवेंद्र फडणवीस मी जवळच आहे, काय अधिकाऱ्यांना म्हणायचं मी सांगतो ते काम करताय का नाही, लाव मग सीएमला फोन, लगेच कॉन्फरन्स सीएमला फोन घ्यायचा, तिकडे कोण बोलतंय कोणास ठाऊक, त्यांनी म्हणा साहेब बिझी आहेत जरा, परत फोन, नाही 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 साहेबांना सांगा की असंच अधिकारी करतोय, असं ती लावायचं तिसऱ्यालाच फोन, तर पी एल नसतोय, देवेंद्र फडणवीस पण नाही, पण हप्ते गोळा करायसाठी ही पद्धत आहे. पण ह्याच्यामुळं भाजप बदनाम होतोय, याच्यामुळं देवेंद्र फडणवीस बदनाम होत आहेत.
यानंतर आमदार उत्तमराव जानकर यांनी देखील सांगली येथील सभेत माजी आमदार राम सातपुते हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करतात, पण पुढे नक्की देवाभाऊच बोलतात की आणखी कोण याबाबतीत सांशकता उपस्थित केली होती.
तिथून लगेच या राम सातपुते इस्मानं मुख्यमंत्र्यांना फोन लावला, देवाभाऊ असा असा झालेला आहे. आता तिकडून कोण खरोखर तिकडून देवाभाऊ बोलतो का अजून कोण बोलतो, पण एका सेकंदामध्ये कुठेही तुम्ही बारक्या चिरक्या मुला तिथं सुद्धा फोन तुम्हाला आमच्या तालुक्यामध्ये हे रॅकेट भयानक मोठ्या प्रमाणावरती आहे.
व्हिडिओ आता यामुळे नुकताच राम सातपुते यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जो मोठा स्पीकर करून फोन केलेला आहे तो खरा आहे की खोटा आहे या बाबतीत लोकांमध्ये चर्चेला उधाण आलेले दिसत आहे.
आणि जर त्यांचा हा फोन खरोखरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच असेल तर मग गांजा सोडवण्यासाठी त्यांनी खरोखरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला होता का, असा सवाल या निमित्ताने लोकांमध्ये चर्चेला समोर येताना दिसत आहे. कारण पंढरपूर येथे जवळपास दहा कोटीचा गांजा पोलिसांनी पकडल्यानंतर तो सोडवण्यासाठी माजी आमदार राम सातपुते यांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि तो गांजा सोडविला असा आरोप माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांनी केला होता. आणि त्या अगोदर भाजपाचेच ज्येष्ठ नेते असलेले के के पाटील यांनी देखील असाच आरोप माजी आमदारावर केला होता. त्यामुळे गांजा सोडवण्याच्या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा देखील सहभाग आहे की काय, असा प्रश्न आता जनतेला पडलाय. माजी आमदार राम सातपुते यांचा फोन खरोखरच देवेंद्र फडणवीस यांना असतो का, या बाबतीत गोंधळाचे वातावरण आहे. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच आता पुढे येऊन खरे काय आणि खोटे काय हे सांगितले पाहिजे. पंढरपूर येथील गांजा सोडवल्या प्रकरणी त्यांनी भाष्य केले पाहिजे किंवा मुख्यमंत्री कार्यालयाने याबाबतचे स्पष्टीकरण द्यायला हवे. सातपुते हे सातत्याने मुख्यमंत्र्यांना फोन करत आहेत. अनेकांना तो फोन खरा वाटत आहे तर अनेकांना तो फोन खोटा वाटत आहे. त्यामुळे याबाबतचा खुलासा झाला पाहिजे अशी आम जनतेची अपेक्षा आहे. पंढरपूर येथील गांजा सोडविल्याबद्दल जे आरोप झाले त्यावर राम सातपुते यांनी अद्यापही भूमिका मांडलेली दिसत नाही. त्यामुळे शंकेला नवनवे पाय फुटताना दिसत आहेत. पंढरपूर येथे गांजा पकडल्यानंतर तो राम सातपुतेंनी सोडवला असा गंभीर आरोप त्यांच्यावर असताना सुद्धा ते मात्र याविषयी स्पष्टीकरण द्यायला टाळाटाळ करताना दिसत आहेत. इतर वेळी मात्र ते नेहमीच हजर जबाबी असतात, पण याच विषयावर ते का चिडीचूप आहेत हा एक मोठा प्रश्न येथील जनतेला पडला आहे. त्यामुळे कुछ तो गडबड है, दाल में कुछ काला है अशा भावना लोकातून ऐकावयास मिळत आहेत. आमदार उत्तमराव जानकर आणि भाजपाचे निष्ठावंत समजले जाणारे ज्येष्ठ नेते के के पाटील यांनी जे आरोप राम सातपुते यांच्यावर केले आहेत ते आरोप हलक्यात घेऊन चालणार नाहीत अशी लोकांची धारणा आहे. राम सातपुते यांचा फोन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नसतो असा सूर त्यांनी आळवला होता. त्यामुळे राम सातपुते हे देवेंद्र फडणवीस यांना फोन करतात, पण तो फोन देवेंद्र फडणवीस यांनाच असतो का, हा गहन प्रश्न आता जनतेला पडलेला दिसतो आहे.
किमान देवाभाऊंनी तरी यावर बोलावं. गांजा प्रकरण, फोन प्रकरण यामुळे जनता संभ्रमा अवस्थेत आहे. सत्य जनतेसमोर आले पाहिजे अशी लोकांची अपेक्षा आहे. फोन खरा की खोटा, गांजा प्रकरणाचे काय, असे अनेक सवाल लोकांच्या मनात घर करून आहेत. याचे उत्तर मिळाले पाहिजे. अशाच घडामोडी आणि त्यावरील रोखठोक राजकीय विश्लेषण जाणून घेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि जाणून घ्या ताज्या घडामोडी, बातमी मागील बातमी. धन्यवाद.